सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
बुलढाणा तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत म्हणून ओळखल्या जाणारा देऊळघाट येथे गेल्या काही महिन्यापासून खुलेआम अवैधरित्या दारू विक्री सुरू असून त्याबाबत स्थानिकांनी अनेक वेळा संबंधित पोलीस अधिकाऱ्यांकडे तक्रार केली असताना सुद्धा त्यावर कुठलीही कारवाई न झाल्यामुळे सामाजिक कार्यकर्ते रिजवान खान उस्मान खान यांनी दिनांक 26 मे 2025 रोजीपासून गावकऱ्यांसह जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू करणार असल्याचा इशारा दिला आहे. त्यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक यांना दिलेल्या निवेदनात नमूद केले आहे की देऊळघाट हे मोठ्या लोकवस्तीचे गाव असून गावातून राज्य महामार्ग जातो. त्यामुळे गावात लहान मोठे दुकानातून खुलेआम राजरोसपणे अवैधरित्या देशी दारूची विक्री होत आहे. आज रोजी गावात सर्व समाजातील नागरिक गुण्या गोविंदाने राहत आहे. मात्र दारू विक्रीचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढून तरुण पिढी व्यसनाधीन झाल्याचे दिसत आहे. गावात पहिली ते 12वीपर्यंत शाळा असून देऊळघाट परिसरातील विद्यार्थी विद्यार्थिनी शिक्षणासाठी येत असतात. त्यांच्याकडे पाहून मद्यप्राशन केलेले अनेक तरुण त्यांच्या छेड काढत असल्याने कोणत्याही क्षणी गावातील कायदा व सुव्यवस्था बिघडण्याची शक्यता नाकारता येत नसून अवैध देशी दारू विक्रीचा परिणाम शाळकरी मुलांवर होण्याची शक्यता असल्याने याबाबत संबंधित पोलीस कर्मचारी यांना सांगितले असता त्यांच्याकडून जाणीवपूर्वक अर्थपूर्ण दुर्लक्ष होत असल्याचे चित्र दिसून येत आहे. अवैध देशी दारू विक्रेते तर म्हणतात की आम्ही बीट जमादार वरचे साहेब यांना हप्ते देत आहोत, त्यामुळे आमचे कोणी काहीच करू शकत नाही. त्यामुळे दिवसेंदिवस त्यांचे मनोधैर्य वाढत चाललेले असून त्यांच्या विरोधात कोणी कारवाई करण्यास धजावत नाही. गावात एकही अधिकृत देशी दारू विक्रेत्याचे दुकान नसल्याने होत असलेल्या अवैध देशी दारू विक्रेत्याला पोलीस प्रशासनाने लगाम लावावा, अन्यथा आमरण उपोषण सुरू करणार असल्याचे निवेदनात म्हटले आहे. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.